नमस्कार. आज 11 जानेवारी, निष्ठावान अंबरीश त्याच्याबद्दल थोडं सांगणार आहे. त्याच्या आयुष्यात त्यांनी सत्य आणि ईश्वर प्रणिधान या वेदाज्ञांना अतिशय महत्त्व दिलं. एकादशी केलेल्यांनाच तसे तर द्वादशीचे महत्त्व कळू शकते आणि अन्नाची जेव्हा काही द्वादशीला गाठभेट होती तेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व कळतं. इथे तर राजा अंबरीश द्वादशी व्रत करत असे. हे व्रत इतकं विलक्षण असतं की दशमीला रात्री जेवायचं नाही, एकादशीला निर्जला उपास आणि द्वादशीला मुहूर्त दिलेला असतो, त्यावेळेस तो उपास सोडणं म्हणजे पारणं करणं असं त्याला म्हणतात. आता राजाची एकादशी झाली, द्वादशी सोडायला बसणार, तेवढ्यात दुर्वास ऋषी तिथं आले आणि राजाने कितीतरी भोजनाचा आग्रह केला तरी जेवायला तयार नाहीत. मग राजांना त्यांनी सांगितलं की मी नदीवर जाऊन येतो आणि मग जेवण करू. त्यांनी आपली पूर्ण अडचण सांगितली, पण तरीसुद्धा दुर्वास तसेच नदीवर निघून गेले आणि ते येईपर्यंत उशीर व्हायला लागला. राजाचा मुहूर्त टाळायची वेळ आली, तळमळ व्हायला लागली आणि मग त्यावेळेस जे त्याच्याकडं उपस्थित होते कुलगुरू वगैरे, त्या सर्व कुलगुरूंनी सांगितलं की राजा, याला एक सोपा उपाय आहे. तू अन्नही ग्रहण करू नकोस आणि पुन्हा उपाशी राहिलायस असंही घडायला नको, त्यासाठी तू फक्त आचमन कर, म्हणजे उपास मोडला असं होईल. मग राजा त्यांच्या जी काही सूचना असते त्याला मान्यता देतो आणि तामनात पाणी सोडून उपास सोडला म्हणून आचमन करतो. आचमनात किती 3 फक्त चमचे काय पळ्याभर पाणी त्याच्या पोटात जातं, पण तेवढ्यानीच 4 थेंब जे काही पोटात जातं त्यांनी राजा आनंदी, समाधानी, उत्साही आणि तरतरीत दिसायला लागतो. आणि हे दुर्वास जे परत येतात ते पाहतात आणि ते म्हणतात, अरे ह्याने तर आपल्याशिवाय उपास सोडला, त्याला काही अतिथीचं महत्त्व नाही आहे का काय? काहीही विचारपूस न करतात संतापतात आणि आपली एक जोरात जटा उपटतात आणि जोरात आपटून ती कृत्या निर्माण करतात आणि तिला सांगतात की राजा अंबरीशाचा वध कर. ती वध करायला धावून जाते, पण भगवंताला मात्र इथं आपल्या ह्या एकनिष्ठ आणि शांत भक्ताची कीव येते. तो गप्प बसलेला असतो, नमस्कार करून परमेश्वराचं स्मरण करत असतात राजा अंबरीश. आणि तेवढ्यात ते कृत्येचं राजा भगवंतानी सोडलेलं जे सुदर्शन चक्र असतं ते संतापून सोडल्यावर पहिल्यांदा त्या कृत्येचं वध करतो आणि नंतर दुर्वासांच्याच मागं लागतो. दुर्वास त्राही त्राही होतं, ते त्रिलोकात पळतात, कुठेच त्यांना थारा मिळत नाही.
जेव्हा विष्णू लोकात जातात तेव्हा भगवान सांगतात, अरे तू केवढा मोठा माझ्या भक्ताचा अपराध केलायस, तू फक्त त्याला शरण जा तर मी तुला माफ करेल, ते सुदर्शन आपल्या जागी जाईल. मग नाईलाज होतो, दुर्वास परत येतात आणि चक्क राजा अंबरीशाचे पाय धरतात. आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये राजा अंबरीश वर्षभर बिना अन्न पाण्याचा राहिलेला असतो. ह्या सगळा कालावधी वर्षाचा जातो. म्हणजे किती तितिक्षा पाहिजे, सहनशीलता पाहिजे, याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. आणि हे सामान्य माणूस नाही तर एक राजा आहे की ज्याला सर्व सुख सर्व बाजूंनी हात जोडून उभी असतात, तरी त्यांनी आपण स्वीकारलेली जी काही उपासना आहे, जे काही व्रत आहे ते इतक्या निष्ठेने पाळलं आहे की तो शांतपणे वर्षभर न अन्न पाण्या घेता राहिलेला आहे. आणि म्हणूनच सत्यमेव जयते जे म्हटलं जातं ते अशांच्या बाबतीत खरं घडतं. सत्याचरण म्हणजे पूर्ण सात्विकता, त्यागमय जीवनाचा स्वीकार, हाच वेदांचा धार्मिक धर्माचा म्हणजे वेदधर्माचा त्याच्या धार्मिकतेचा प्रमुख शब्द आहे. पूर्वी राजे लोकांच्यात सुद्धा तो किती मुरलेला होता ही गोष्ट विलक्षण आहे. वास्तविक सर्व सुखे त्यांच्यासमोर हात जोडून उभी असतात. मद, क्रोध सर्व त्या दशदिशांनी अंगावर येईल असे, पण अशा वेळीसुद्धा ते सगळं टाळायचं आणि शांतपणे एक व्रत स्वीकारायचं, असं अद्भुत काम त्यांनी केलं. अंकुश आपल्या मनावर ठेवून आपल्या इंद्रियांना वळण लावलं आणि फक्त ईश्वर करतो, तो माझा हित करतो आणि मी त्याला शरण आहे हा भाव ठेवला. आणि त्यामुळं अतिशय तारेवरची कसरत करत राजे लोकांना पूर्वी अनेक राजे असे वेदाज्ञा पाळणारे होते, सत्यवचनी होते, उत्तम आचरण ठेवणारे होते. धन्य वेदाज्ञा आणि धन्य वेदपालक राजे ऋषी. नमस्कार.